नमो बुद्धाय, जय भीम मंडळी. तर मी वर्षा अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर इथे बघा, मी आलेली आहे मालेगावच्या बाजाराला, म्हणजे आपल्या विदर्भाचं मालेगाव आहे ना, त्या मालेगावच्या बाजाराला. मंगळवारचा बाजार असतो तिकडचा. तर इथे बघा, मी घेत आहे आंबे माझ्या आजीला खाण्यासाठी आणि तिला जे जे आवडतं ना ते ते मी सर्व घेतलं होतं. आणि बघा, आता पुढचा व्हिडिओ मी ओरिजिनलमध्ये आवाजात टाकणार आहे, कारण मला पण आठवणी म्हणून हा व्हिडिओ ठेवायचा आहे.
आंबे घ्या ना.
आ?
आंबे घ्या ना.
हो का?
कसे दिले आंबे?
ते शंभर,
ते
एकशे वीस,
मम्मी
हे
शंभर शंभर घेऊन जा तुम्ही, लय गोड आहे खायला.
मम्मी घे ना.
खराब बिराब नाही निघणार?
खराब नाही निघणार, खराब एक नंबर आंबा. किती आहे तुम्हाला?
चांगले चांगले द्यावा बाप्पा, म्हाताऱ्या माणसाला न्यायचे.
बरं, किती करायचे?
किलोभर. ते तर मला कच्चे दिसू राहिले ते बघा.
कोणता?
हा
किती लांब आहे? कच्चा नाही ते, कलर नाही ते, गवतात पिकलेला आंबा आहे. त्याला काय पावडर लावेल नाही, पावडर लावला तर असं पिवळा पडते आंबा.
तेच टाकला तुम्ही परत, तोच मी टाकून दिला होता तो तो.
कोणता?
तर आंबे घेतले आणि बरंच काय घेतलं. तर मालेगावच्या बाजाराची आठवण का ठेवायची आहे, तर कारण माझ्या भरपूर आठवणी आहे मालेगावच्या बाजारात. जेव्हा माझे आई वडील गावाकडे राहायचे ना, तर मी दर आठवड्याला जायची, इकडून गेली गावाला.
काय काय
चल, काय मामा बरे का?
नाही बाबा, तू बरी आहे?
तुम्ही बरे नाही का हो?
नाही गेला तो बा सोडून आम्हाला.
मग आता ते सुख भोगायला गेले.
कोण हे बाबा? भाव वाढले आता नाशिकले गेले, बोलत नाही ते आपल्याला. मिरचीतली आली बोलली नाही बाई,
नाही हे बघ असे मोठे
नाही हो दादा, भाव नाही वाढले. चला म्हणलं बा, कशाला हे करायचं आपण कामात नाही तर.
एक दोन तीन
आता मोठे लोक झाले ते बिल्डिंग गिल्डिंग घेतली म्हणते
एक ठिकाणी दिसला.
है ना रे?
आओ दादा, मोठे लोक कशानं, गरीब कुठे मोठे व्हायला लागले का तुम्ही सांगा.
नाशिकले गेले, नाशिकला पाणी कसं मोठे लोक झाले, बिल्डिंग घेतली तिथं, बंगला घेतला, गोरे पान झाले, हातात कडे आले सोन्याचे चांदीचे.
नाशिकले गेले मग काय झालं? नाही हो दादा, नाही नाही, तसं म्हणूच नका. हा कुठे हो दादा, कुठे तर पहा बरं.
काय लेकन बाई कसं करते तू सगळं?
गरीबात तसं नाही म्हणा.
हो, लय कमाई चालू आहे बाबा.
बरं ते जाऊ द्या सगळं, आपल्याला सुपारी तर द्या.
त्याला इथं कुठे आहे?
नाशिकला.
तुझ्या छानीच्या डोक्यात डोळ्यात बी भाऊ होता.
म्हटलं.
आमचा घे ना बा अजून काय किती पत्रकार पोपटलाल होते किती करू रे बा.
ते नाही का काय म्हणते ते,
दोन्ही मामा नाशिकमध्ये मोठा मामा लांब राहते. किती रे बा?
इतका मम्मी मम्मी
हम्म thank you. ही तू काय पाहिजे
मला खायचं बी दोन टाकू द्यायला पाहिजे.
काही नाही.
कोणाला पाहिजे का? कोणाला पाहिजे का सुपारी?
बघ आणि किती खाती सुपारी तो तरी वशील ना.
बघ मी खाल्ली. मोय मोय.
बोललो काय मला
रंबा तू जाय ना, जाय ना.
हा तू मारलं बोललो मला तर नाही पट्टी.
मोय मोय.
कोडाफट जीव झाला आता.
हे झाला व जीव जसा शांत झाला. हे झालं तर बागले. हो आ हो इथं ये.
पहिलेच म्हणते माणूस तर मग म्हणते मला लय समस्या. कितीला आहे वडा?
चाळीस हजार होता लागला नाही.
ते हे नाही टाकलं ना, दही पण असतं ना वाटतं, दही पण असतं ना वाटतं.
तुला खायचं का? कशाचा उन्हाचा का? डोक्यात हे आम्हा याची सावली धरत याच्या सूर्य डोक्यावर येते म्हणून मला कुठंच नाही जायचं. ते सूर्य यायला लागला डोक्यावर म्हणून म्हणजे असं धरायला लागते.
चांगले.
मुलीला नाही
तर ते वडे घेतले.
आणि करा.
माझ्या मुलांना खूप आवडतात ते वडे खायला आणि ते वडे घेऊन मग आम्ही इथे येऊन बसलो
सगळं ऐकत जाते.
आला का?
रिक्षाची वाट बघत. तर रिक्षा लागतच नव्हता.
डबल सांगितलं कोण कोण सांगितलं तुले?
मम्मी, मम्मी, पटकन बस, तडतडी मम्मी. लागते बाग.
मा कर ना मा त्या पोराला फोन, कोणतं पोरग आहे ते?
इथे ना खूप फटाके फोडत होते लोक, म्हणून मी माझ्या आईवर चिडत होती, कोण रिक्षावाला आहे ते बोलव त्यांना म्हणून. तर चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.